नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या न्यूज अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आज आपण नमो शेतकरी योजनेविषयी माहिती बघणार आहोत. नमो शेतकरी योजनेचे जे 2000 रुपये आहेत ते या दिवशी मिळणार आहेत. तर काय आहे संपूर्ण माहिती ती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, असेच महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्या चॅनलवरती येत असतात. तर बघा, नमो शेतकरी योजनेच्या अंतर्गत लाभ घेण्यास इच्छुक शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. जर तुम्ही PM किसान योजनेचे लाभार्थी असाल तर या योजनेतून देखील तुमच्यासाठी 2000 रुपये मिळण्याची संधी आहे. योजनेची लाभार्थी यादी जाहीर करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये नाव असल्यास या रकमेचा लाभ मिळेल. लाभार्थी यादीत नाव असल्यास 2000 रुपये मिळणार आहे. शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर आहे. 2000 रुपयाची नवीन यादी PM Kisan beneficiary list, यामध्ये लाभार्थ्यांच्या खात्यावर रक्कम जमा. ज्या शेतकऱ्यांचे नाव लाभार्थी यादीत आहे त्यांच्याच बँक खात्यात 2000 रुपये जमा होतील. PM किसान योजनेचे फायदे. केंद्र सरकारने PM किसान योजना 2019मध्ये सुरू केली असून आतापर्यंत 18व्या हप्त्याद्वारे आर्थिक मदत दिलेली आहे. शिंदे फडणवीस सरकारचा निर्णय. आज राज्य सरकारने नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर आता ही यादी तपासायची कशी? तर नमो शेतकरी योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती जाऊन खालीलप्रमाणे अशी यादी तपासायची आहे. वेबसाईटला भेट द्यायची आहे. या योजनेची अधिकृत वेबसाईटवरती जा, नोंदणीकृत मोबाईल नंबर वापरा. नंतर तुमचं नोंदणीकृत मोबाईल नंबर टाकावा लागेल तुम्हाला. नोंदणी क्रमांक विसरला असेल तर तुम्हाला नो your registration number या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्याच्या OTPच्या सहाय्याने नोंदणी क्रमांक मिळवावा लागणार आहे. गेट डेटा क्लिक करायचा आहे. सर्व माहिती भरून घ्यायची आहे. नंतर गेट डाटा या बटनावरती क्लिक करायचं आहे. लाभार्थी यादी पहा, तुमचं नाव यादीत असल्याचं दिसेल. तसेच गावातील इतर लाभार्थ्यांची माहिती मिळणार आहे. नमो शेतकरी योजनेचे फायदे काय आहेत? तर बघा, या योजनेमुळे राज्यातील शेतकऱ्यांना आर्थिक आधार मिळणार आहे. PM किसान योजनेचा लाभ घेत असलेल्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचे फायदे देखील मिळण्याची संधी आहे. योजनेद्वारे शेतकऱ्यांचे आर्थिक संकट काही प्रमाणात कमी होण्याची शक्यता आहे. नंतर योजनेची अधिकृत माहिती व नाव यादी तपासणीसाठी अधिकृत वेबसाईटला भेट द्यावी लागणार आहे. तर अशा प्रकारे PM किसान योजनेचे म्हणजेच नमो शेतकरी योजनेचे जे लाभार्थी आहेत त्यांना जर तुमचे पैसे आले का नाही ते चेक करायचे असतील तर तुम्हाला वेबसाईटवरती जायचं आहे. तिथे जाऊन तुम्हाला सर्व डिटेल चेक करायचे आहे. तुमचं नाव चेक करायचं आहे. तुमच्या गावाची यादी तुम्ही चेक करू शकता. तर लवकरच तुम्ही जे लाभार्थी नमो शेतकरी योजनेचे लाभार्थी आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण जे व्हिडिओ अपलोड करणार आहे त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. चला तर भेटूया असेच एका नवीन व्हिडिओमध्ये.